हिवाळी क्रीडास्पर्धेत दमामे शाळेला स्पृहनिय यश. दापोली तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा दमामे शाळेतील विद्यार्थ्यांनी करंजाळी येथे झालेल्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत स्पृहनिय यश संपादन केले. लहान गट मुलगे खो खो विजेता, कबड्डी उपविजेता, तर याच गटात मुलींनी खो खो, कबड्डी, लंगडी तिन्ही प्रकारात विजेता, तसेच मोठा गट मुलगे कबड्डी विजेता, तर खो खोमध्ये मुलगे आणि मुली दोन्ही संघांना उपविजेतेपद मिळाले. वैयक्तिक प्रकारात अर्णव पड्याळ, अनय कांदेकर, आर्या शिगवण, ईश्वरी विटमल, नव्या इटले, दीपेश निकम व राज देवळे, कुणाल शिगवण, अनुश्री हिरावडे आणि तनिषा हरावडे यांनी वैयक्तिक प्रकारात घवघवीत यश संपादन केले. सर्व खेळाडूंना मुख्याध्यापक रोहिणी सोनवलकर, अश्विनी लाड आणि महेश शिंदे यांचे मार्गदर्शन लाभले. शाळा व्यवस्थापन समितीने शिक्षक व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, दापोली.